आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, सतत होणाऱ्या हवामान बदलाचा फटका यावर्षी फुल उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. हवामान बदलाने झेंडूच्या पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे ऐन सणांच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. आता तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी हवालदिल झालाय. याच झेंडूच्या शेतातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
नवरात्र उत्सवाला अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि नवरात्र उत्सव काळामध्ये झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. दसरा असो किंवा दिवाळी असो, या दरम्यान झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते आणि त्यासाठीच मावळ तालुक्यातील या शेतीमध्ये जे आहे ती फुल शेती देखील केली जाते. झेंडूच्या फुलांना मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांनी झेंडूच्या फुलांचं मोठं पीक घेतलं. पंचवीस गुंठ्यामध्ये खरं तर हे झेंडूचं पीक लावण्यात आलेलं आहे. दोन महिन्यापूर्वी याची पेरणी करून झेंडूची, त्यानंतर आता हे झाडं जी आहेत ती आलेली आहेत आणि त्यांच्यावरती झेंडूची फुलं देखील काही प्रमाणात आलेली आहेत. मात्र परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे, कारण की परतीच्या पावसामुळे या झेंडूचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. ही फुलं जी आहेत ती सडलेली आहेत. त्याचप्रमाणे झेंडूच्या झाडावरती जे आहे ते करपा रोगाचा देखील मोठा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं हे जे पीक आहे ते पूर्णतः नष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील या झेंडूच्या फुला विकून मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
आणि आता बातमी आहे भंडाऱ्यातून. भंडारा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे. बहुतांश शेतकरी धानाची शेती या ठिकाणी करतात. मात्र शेतकऱ्यानं पुढे आणखी एक आव्हान उभं टाकलंय. शेतकऱ्यांचं धान पीक उभं असताना आता या धान पिकावर जंगली डुकरांनी हैदोस घातलाय. त्यामुळे कापणीला आलेला धान जमीनदोस्त होत असून मोठ्या प्रमाणात धानाची नासाडी होते. शेतातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
भंडारा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि भंडारा जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात धानाची शेती करतात. आता सध्या जे शेतकऱ्यांनी धान पेरलेलं होतं त्याला लोंब फुटायला सुरुवात झाली. जे हलक्या वाणाची धानं आहेत त्याला लोंब फुटलेली आहेत. मात्र जे जंगली डुक्कर आहेत ते संपूर्ण धानाला नुकसान करत आहेत. संपूर्ण आपण पाहू शकतो कशी कशा पद्धतीने परिस्थिती आहे. संपूर्ण धान हा लोळलेला आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी रानडुकरांना हाकलण्याचा बराच प्रयत्न करतात, मात्र रात्रीच्या वेळेला येऊन सुद्धा ह्या ठिकाणी रानडुकरं राहतात. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत, त्यांना विचारूया नेमकं काय, काय सांगा, किती एकरामध्ये तुमच्या धान शेती लागवड आणि काय परिस्थिती आहे आता?
आपली शेती दोन एकर आहे.
दोन एकरामध्ये आता निसवा झाला आहे, लोंब आता बागून राहिली आणि त्या लोंबाची नुकसानी डुकरा करून राहिली आहेत. आणि रात्रभर वन विभागाला आपण रिपोर्ट देऊन त्यांनी चौकशी केली आणि रात्रभर जागर आपण करीत आहोत, तरी पण रानटी डुकर येऊन तयारच राहतात.
नक्कीच रात्रभर जागणी करून सुद्धा जे डुकरं आहेत ते येऊनच धानाचं नुकसान करतात. त्यामुळे आता वन विभागाने पंचनामे केलेले आहे, मात्र अद्यापही नुकसान भरपाई मिळाली, त्यामुळे कुठंतरी त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करू लागलेले आहे. प्रवीण तांडेकर, zee 24 taas, भंडारा.
आणि आता बातमी आहे जळगाव जिल्ह्यातून. जळगावच्या ममुराबाद येथील कृषी विज्ञान केंद्र येथील कार्यक्रमात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते किसान ड्रोनचं वितरण करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या नमो ड्रोन दीदी कार्यक्रमांतर्गत प्रत्येक तालुक्यामध्ये एक असे एकूण बारा ड्रोनचं वितरण केलं गेलंय. यावेळी गुलाबराव यांनी स्वतः ड्रोन हातात घेऊन फवारणीचं प्रात्यक्षिक केलंय. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ड्रोनचा वापर करावा असं आवाहन देखील त्यांनी शेतकरी बांधवांना केलंय.
नवीन तंत्रज्ञानामध्ये ड्रोनच्या द्वारे फवारणी व्हावी याच्याकरता हे प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं आहे. त्याच्यामध्ये पाण्याची बचत होणे, त्याच्यामध्ये मजुरीची बचत होणे आणि त्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगाराला काम मिळणे अशा तिघा गोष्टी सरकारने वाचवण्याकरता या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मला तरी असं वाटतं की याच्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार आहे, जेणेकरून कमी वेळामध्ये जास्त काम करण्याकरता हा ड्रोनचा वापर या ठिकाणी होऊ शकेल आणि मला तरी असं वाटतं की याच्यामुळे शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळणार.
आणि आता घेऊयात कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. दसऱ्याच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरणाचा शुभारंभ राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात एकूण पन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यांमध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आलेत. सांगोल्यातील एका शेतकऱ्याच्या शेतातून दीड लाख किमतीच्या पेरूची चोरी झाली आहे. तर नर नरळेवाडी येथील अण्णासाहेब शिंदे यांच्या शेतातून काढणीला आलेल्या पेरूची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान त्यांचं झालंय. दरम्यान पोलिसांकडून तपास होत नसल्याचं म्हणत शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरलाय. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून मुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टीची शक्यता नाही असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सध्या पावसाची उघडीप असणार आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.